Stamp पेपर घोटाळा यालाच Telgi Scam म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हा एक आर्थिक घोटाळा आहे जो एकोणीसशे ब्याण्णव साली सुरू झाला आणि दोन हजार तीन साली उघडकीस आला. Abdul Karim Telgi याचा जन्म कर्नाटकमधील बेळगाव या ठिकाणी एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे एकसष्ट रोजी झाला. त्याचे वडील भारतीय रेल्वेत कर्मचारी म्हणून काम करत होते. अब्दुल Telgi लहान असतानाच त्याच्या वडिलांचे निधन झाले. अब्दुलने ट्रेनमध्ये फळे व भाजीपाला विकून स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं आणि नंतर तो सौदी अरेबियाला गेला. सात वर्षानंतर अब्दुल Telgi हा भारतात परत आला. भारतात परत आल्यानंतर त्याने बनावट कागदपत्रे बनवायला सुरुवात केली. अरेबियन मेट्रो ट्रॅव्हल्स या त्याच्या कंपनीमार्फत त्याने भारतातून सौदी अरेबियात मजूर निर्यात करण्याचे काम सुरू केले. तो त्यांना बनावट पासपोर्ट व बनावट कागदपत्रे तयार करून देत होता. त्याच्यानंतर तो बनावट स्टॅम्प पेपर बनवण्याकडे वळला. एकोणीसशे ब्याण्णव पासून तेलगीच्या घोटाळ्याचे दोन पैलू होते. एक म्हणजे बनावट मुद्रांकाची कागदपत्रे तयार करणे आणि दुसरं म्हणजे स्टॅम्प पेपरचा तुटवडा निर्माण करणे. त्यामुळे तेलगीला बनावट स्टॅम्प पेपरचा पुरवठा करण्याची योग्य संधी मिळेल. तपासानुसार तेलगीच्या टीमने महाराष्ट्रातील इंडियन सिक्युरिटी प्रेसच्या कर्मचाऱ्यांना कागदपत्रांची कृत्रिम टंचाई निर्माण करण्यासाठी आणि बनावट कागदपत्रे तयार करण्यासाठी यंत्रसामग्री आणि छपाई साहित्य मिळण्यासाठी लाच दिली. बनावट कागदपत्रांमध्ये स्टॅम्प पेपर, न्यायालयीन court fee stamp, revenue stamp, special adhesive stamp, विदेशी बिले, ब्रोकरच्या नोट्स, विमा पॉलिसी, शेअर ट्रान्सफर सर्टिफिकेट, विमा एजन्सी आणि इतर अनेक कायदेशीर कागदपत्रांचा समावेश होता. या संपूर्ण घोटाळ्याची किंमत तीस हजार कोटींपेक्षा जास्त होती. एकोणीस ऑगस्ट दोन हजार रोजी कॉटनपेट, बेंगळुरू येथे बनावट स्टॅम्प पेपरची वाहतूक करणाऱ्या दोन व्यक्तींना अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान त्यांनी घोटाळ्याचा पर्दाफाश केला. यामुळे बंगळुरूमध्ये छापे टाकण्यात आले. यामध्ये बनावट स्टॅम्प पेपर आणि नऊ कोटीपेक्षा जास्त रकमेची इतर कायदेशीर कागदपत्रे उघडकीस आली. यावेळी Abdul Karim Telgi हा फक्त फरार झालेल्या संशयितांपैकी एक होता. एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार दोन या कालावधीत या मुद्रांकाशी संबंधित किमान बारा प्रकरणे Telgi विरुद्ध एकट्या महाराष्ट्रात नोंदवण्यात आली होती आणि इतर राज्यातून अतिरिक्त पंधरा खटले दाखल करण्यात आले होते. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये तेलगीवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. मात्र तेलगीवर कोणतीही गंभीर कारवाई झाली नाही. सूत्रांच्या माहितीनुसार एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या आर्थिक वर्षासाठी कर विभागाच्या मूल्यांकनानुसार तेलगीचे वार्षिक उत्पन्न चार पॉईंट चोपन्न कोटी होते. त्यापैकी जवळपास निम्मे उत्पन्न बेहिशेबी ठरवण्यात आले. तेलगीला अखेर नोव्हेंबर दोन हजार एक मध्ये अटक करण्यात आली. तो राजस्थानमधील अजमेर यात्रेला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तेलगीच्या अटकेमुळे घोटाळ्याचे खरे प्रमाण हळूहळू उघड होऊ लागले. त्याने सुरुवातीला सांगितले की तो ह्या घोटाळ्याचा एक छोटासा भाग आहे, परंतु यामध्ये पोलिसांनी राजकारण्यांसह अनेक उच्चपदस्थ अधिकारी सामील होते. ही माहिती मिळाल्यानंतर विशेष तपास पथक S I T I P S अधिकारी श्रीकुमार यांच्या नेतृत्वाखाली या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी समर्पित टीम म्हणून स्टॅम्पेटची स्थापना झाली. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी अब्दुल करीम तेलगीचं दीर्घकाळ आजारामुळे निधन झाले. तो मधुमेह व उच्च रक्तदाब आजाराने ग्रस्त होता.